श्री गणेशाय नमः. नमस्कार, देव बरा करो गाववाल्यानू. मी प्रताप प्रियप्रकाश धुरी. गावातील गूढ रहस्यांच्या शोधात, गावातील आध्यात्मिक रहस्यांच्या शोधात, अर्थातच माझा गाव यामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण भाग 7 यासाठी आलेलो आहोत आणि भाग 7 यासाठी आलेलो आहोत आपण तळी या ठिकाणी. चला तर मग पाहूया आपण खळखळ वाहणारे झरे. मला झरे दाखवतोय. या ठिकाणी पाहू शकतात, हे झऱ्याचं उगमस्थान आहे आणि या ठिकाणी हा झरा वाहतोय. पुन्हा एकदा आम्ही मायक्रो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणावरून हे पाणी वाहतंय बघा. ठिकाणावरून हे पाणी येतंय आणि असं वाहत वाहत या ठिकाणावरून अशा पद्धतीने हे खाली पाणी येतंय. आपण पाहू शकतो हे खळखळ वाहणारे झरे. मित्रांनो, पृथ्वीवर 71% पाणी आहे आणि 71% पाण्यामधील 96.5% सलाईन वॉटर म्हणजे ओशियन वॉटर आहे, समुद्राचं पाणी आहे. त्यामध्ये 2.5% गोडं पाणी आहे आणि या गोड्या पाण्यामधील 0.3% हे पाणी पिण्यायोग्य पाणी आहे. आणि हे पिण्यायोग्य पाण्यामध्ये असणारं हे पाणी लहानपणी आम्ही इथे खेळायला यायचो तळीवर, त्यावेळी या ठिकाणी पाणी पिण्यासाठी यायचो. हे ठिकाणी, या ठिकाणी पाणी प्यायचो आम्ही. पाणी झरे वाहत येतात. या ठिकाणी बघा, थोडंसं छोटं डबकं दिसतंय, त्यामध्ये पाणी आहे आणि हे पाणी अशा पद्धतीने वाहत येतं आहे. हा पाट आहे आणि हा रस्ता आहे तिथं पाण्याचा. अशा पद्धतीने वाहत वाहत ह्या रस्त्याने पाणी असं पुढे जातं आहे. आजूबाजूचा परिसर दाखवतो आहे. हिरवागार झाला आहे, पाणी आहे विपुल प्रमाणात, त्यामुळे हा परिसर जो आहे हा हिरवागार झालेला आहे आणि हा पाण्याचा मार्ग आहे. इथनं हे पाणी असं पुढे येतं, हे पाणी असं पुढे येतं आणि याचे दोन भाग आहेत. या ठिकाणी हे पाणी देखील अंडरग्राऊंड झालं आहे. इथे अंडरग्राऊंड झालं आहे पाणी, दाखवतो तुम्हाला. हे पाणी जे आहे अंडरग्राऊंड झालं आहे या ठिकाणी. आणि पुढे बघा जमीन आहे आणि हे पाणी या ठिकाणी खाली आलेलं आहे आणि ते तळं आहे, म्हणून त्याला तळी असं बोललं जातं. आणि मी दुसऱ्या भागातून दाखवतो, इथून सुद्धा पाणी येतं वाहत वाहत, तेच पाणी आहे वाहत आलं आहे बघा, असं वाहत येतं आणि या ठिकाणी अंडरग्राऊंड झालं आहे. ते पुढे काही नाही बघा, हे वाळवंट आपल्याला पाहायला मिळतं आणि हे पाणी या ठिकाणी खाली येतं. ही तळी, हा तळीचा भाग आहे आणि या ठिकाणी हा आम्रवृक्ष आहे, तो पण दाखवतोय. हा विशालकाय आहे, महाकाय असा आम्रवृक्ष आहे, आपण या ठिकाणी पाहू शकतो. आम्रवृक्ष आहे. मला पुढे दाखवतो तळी. हा तळीचा एरिया. गावातील गूढ रहस्यांच्या शोधात, गावातील आध्यात्मिक रहस्यांच्या शोधात, अर्थातच माझं गाव यामध्ये मी प्रताप प्रियप्रकाश धुरी येथेच थांबतोय. पुन्हा भेटूया पुढच्या भागासहित. तोपर्यंत मी तुमची रजा घेतोय. जय हिंद, जय शिवराय.